सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलंय की आता ज्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आहेत त्या वेळापत्रकानुसार होतील, पण जिथं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे त्या ठिकाणची जी काही निर्णयाची भूमिका आहे ती एकवीस जानेवारीला होईल. याचाच अर्थ पुढची सुनावणी एकवीस जानेवारीला ठेवली आहे. म्हणजेच आता दोन डिसेंबरला नगर परिषद नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. आता जो तीन तारखेला निकाल लागणार त्यावेळी जे विजयी उमेदवार होतील ते गुलाल उधळतील, खुश होतील, पण जरा जपून गुलाल उधळा, कारण न्यायालयाचं म्हणणं असं आहे जर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचं सिद्ध झालं आणि जो कोणी उमेदवार विजयी झालेला आहे त्याच्या विरोधात निकाल गेला तर मात्र त्याच्यावर गंडांतर येऊ शकतं.